निश्चित अशा पद्धतीने हिंसाचार होऊ नये, सामोपचारानं हा प्रश्न मिटावा, पण विशाळगडावर कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण असू नये ही भूमिका सातत्याने आम्ही व्यक्त केलेली आहे.
इम्तियाज जलील मोर्चा काढतायत.
इम्तियाज जलील मोर्चा काढत असताना मला असं वाटतं इथं भारत मातेच्या मंदिराला पूजेला बंदी झाली आत्ता देवगिरी किल्ल्यावर, त्याच इम्तियाज जलील नाही बोलले, त्याच इम्तियाज जलीलचं तोंड का बंद पडलं होतं? त्यावेळेस भूमिका मांडायला पाहिजे होती. खासदार राहिलेले ते. जर केंद्र सरकार अशा पद्धतीनं देवगिरी किल्ल्यावरचा स्वाभिमानच गहाण ठेवत असतील आपला, तर मला असं वाटतं सगळ्या जातीभेद धर्मभेद सोडून इम्तियाज जलील त्याविषयी भूमिका व्यक्त करावी. पण आता मला असं वाटतं पराभवानंतर काहीतरी आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी ते करत असतील.
त्यांनी असंही म्हटलंय, ज्या मुस्लिम लोकांनी महाविकास आघाडीला मतदान केलं त्याच्यावर त्यांनी आगपाखड केलं. ते म्हणतात की जे मुल्ला मौलवी रांग लावून मतदान करण्याचं आवाहन करत होते ते मुल्ला मौलवी कुठं गेले आता? त्याच जे निवडून आले शाहू महाराज त्यांचेच पुत्र हे सगळं करतायत आता.
मला असं वाटतं हा विषय वेगळा आहे. मुल्ला मौलवीचा किंवा जाती धर्माचा रंग याला देण्याची आवश्यकता नाही. मग तुम्हाला छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान मान्य नाही का, हा माझा प्रश्न आहे. हा काही जाती भेदाचा प्रश्न नाही. ठीक आहे, इम्तियाज जलील पुढाकार घेऊन तिथले जे कोणी तुमचं ऐकत असतील तर त्यांना अतिक्रमण काढून घ्यायला सांगावं.
सुनेत्रा पवार आज मोदी बागेत गेल्यात, जिथं शरद पवार मुक्कामी आहेत.
मोदीबाग का गोविंदबाग?
पुण्यातली मोदी बाग.
अच्छा, गेले असतील, त्याला काय सून आहेत त्यांच्या, त्या सुनेनं काय सासऱ्याकडं भेटून अशातला थोडी काही भाग आहे. सगळ्याच गोष्टी राजकीय यांनी पाहण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं.
प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की जे विशालगडावर जे सगळं झालंय त्यात भिडे गुरुजींचे हे सगळे सैनिक होते आणि त्यांनी हे सगळं धुडगूस घातलं, त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, म्हणजे जे त्यांच्या मागे.
हे पहा, कारवाई करा आणि याविषयी आमचं काहीच मत नाही, पण विशाळगडवर कोणते अतिक्रमण नसावं हे तर बिलकुल आमचं मत आहेच.
दादा, विधान परिषद निवडणूक होऊन 2 ते 3 दिवस उलटलेत. congress चे जे आमदार फुटले होते त्यावर अजून कारवाई नाही. सतेज पाटील असं म्हणतात की आमचे जे प्रभारी आहेत महाराष्ट्राचे ते 19 तारखेला येतील, त्यानंतर आम्ही काय करायचं तो निर्णय घेऊ.
पण तो congress चा तो अंतर्गत प्रश्न आहे, त्याचा आमचा शिवसेनेशी कोणताही संबंध नाही. congress पक्षाची एक सिस्टीम आहे निर्णय घेण्याची, मला तर त्या पद्धतीनं congress व्यवस्थित थंड करून खात असते आणि निश्चित या विषयावर ते थंड करून व्यवस्थित खातील.
हो हो हो, आलं आलं लक्षात, आहे आहे. हम्म,
अभी प्रश्न
पण नाही, तुम्ही रेकॉर्ड करा नंतर थांबा.
तुझेच आहे, स्नेहलने टाकलेले.
ओके. नारायण गिरे, ओके, दोघांचा विचारतो. येस दादा एक.
33 कोटी वृक्ष लागवड प्रकरणात सुधीर मुनगंटीवारांना क्लीन चिट मिळाली आहे. समितीच्या चौकशीत गैरव्यवहार झाला नसल्याचा अहवाल आहे.
या सरकारच्या काळात अशा सत्ताधारी पक्षाच्या कोणत्या माणसावर कारवाई झाली दाखवावं.
हम्म.
सगळ्यांनाच क्लीन चिट मिळते, अजितदादांना मिळते, त्या प्रफुल्ल पटेलांना मिळते, सगळ्या सगळ्या लोकांना क्लीन चिट मिळते, प्रवीण दरेकरांना मिळते. आता ही एक क्लीन चिट त्याला.
अविमुक्तेश्वरानंद नावाचे एक शंकराचार्य आहेत, त्यांनी उद्धव ठाकरेंबद्दल म्हटले की त्यांना पद सोडावं लागलं, त्यामुळे ती जखम झालेली आहे, ते जोपर्यंत पदावर पुन्हा मुख्यमंत्री होणार नाही तोपर्यंत आम्हाला बरं वाटणार नाही.
हा,
तर त्यांच्यावरती आणखी एक दुसरे महाराज आहेत नारायणगिरी नावाचे, त्यांनी अशी टीका केलेली आहे की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलेलं आहे, त्यांनी धोका दिला म्हणून देवेंद्र फडणवीस हिंदुत्ववादी मुख्यमंत्री होऊ शकलेले नाहीत, त्यामुळं उद्धव ठाकरेंना हिंदुत्ववादी माफ करणार आहेत अशा स्वरूपाचं वगैरे त्यांचं वक्तव्य आहे.
मला असं वाटतं कोण ते नारायणगिरी महाराज मला तर माहीत नाही, पण शिवसेनेनं आपला हिंदुत्वाचा बाणा शिवसेनेला या जगामध्ये, या हिंदुस्थानात, या महाराष्ट्रात कोणाला सांगण्याची गरज नाही आहे.
हम्म.
शिवसेनेनं उद्धवजी ठाकरे साहेबांनी आणि शिवसेनेनं भारतीय जनता पार्टीशी युती तोडलेली, हिंदुत्वाशी नाही.
हम्म.
देवेंद्र फडणवीस कोणते हिंदुत्ववादी? अजितदादा पवार काय फार हिंदुत्ववादी आहे का?
हम्म.
ते नवाब मलिकला घेऊन बसतात ते फार हिंदुत्ववादी आहे का?
हम्म. हम्म.
त्या प्रफुल्ल पटेल, इकबाल मिर्ची बरोबर मिर्ची से सौदा करते, कुछ लोग मिर्ची का व्यापार करते, कुछ मिर्ची से व्यापार करते. हे नरेंद्र मोदीजी कोणाबरोबर बोलले होते, ते कुठे आहेत आता? म्हणजे या सगळ्या गोष्टी पोकळ गप्पा आहेत. या सगळ्या गोष्टीचा सुद्धा खुलासा झाला पाहिजे, मग कळेल खरे हिंदुत्ववादी कोण.
घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेपूर्वी GPRला 4 तक्रारी प्राप्त, मात्र रवींद्र सिसवे यांच्याकडून कारवाई करण्यास अपयश. निलंबित IPS अधिकारी कौशीर खालिद यांची SITला माहिती.
मग त्याची चौकशी होते, चौकशी योग्य ती होईल निश्चित. त्याच्यात जे जे दोषी त्याच्यावर कारवाई व्हावी. मग ते खालिद असतील नाही तर महापालिकेचे कोणी असतील. बांधताना काय खालिद कुरेशीच्या काय तोंडावर काय पट्टी बांधली होती का डोक्यावर, डोळ्यावर? ते त्या एरियात त्यांच्या अंडर होतं ते रेल्वेचे, ते मला वाटतं रेल्वेचा कारभार त्यांच्याकडे होता.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी आता नंतर अपघात झाल्यानंतर सगळ्यांना आठवत असतात.
परवा पंढरपूरची वारी आहे, आषाढी एकादशी. तुम्ही तिथल्या तयारीचा या संदर्भातली काही माहिती घेतली असेल, काय कमतरता काय वाटतं, काही सरकारकडे त्या संदर्भात तुमचं मागणं आहे का?
मग तो सरकारने शोबाजी करण्यापेक्षा किंवा मुख्यमंत्र्यांनी शोबाजी करण्यापेक्षा वारकऱ्यांच्या सोयी सुविधाकडे लक्ष दिलं पाहिजे. अनेक रस्ते अजून कंप्लीट नाही आहे, दरवर्षी घोषणा होते, वारकरी महामंडळ करणार नुसती घोषणा आहे, दिंड्यांना 20,000 रुपये देणार घोषणा आहे, परंतु प्रत्यक्षात एवढे लांब पायी चालत येणारे वारकरी, वारकऱ्याशिवाय पंढरपूरमध्ये येणारे, पांडुरंगाच्या दर्शनाला येणारे सगळे भाविक, याचं आरोग्य, याचं स्वच्छता रोजची तिथली ही आजही जशीच्या तशी आहे.
नाही नाही, काहीच नाही तिथं. जाणार
मला वाटतं जे काम आता बोलू नये, जे स्वच्छता निरीक्षकाचं काम आहे जर ते मुख्यमंत्री करत असतील तर याचा अर्थ प्रशासन काम करत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. मुख्यमंत्र्यांनी मोटरसायकलवर चक्कर मारणं म्हणजे काय प्रशासन काम करतं असं त्याचा अर्थ होत नाही. याचा अर्थ प्रशासन काम करत नाही म्हणून मुख्यमंत्र्याला स्वतः एका दुचाकीवर फिरवायला, मला वाटतं इथं शोभाची आहे. प्रत्यक्षात काम किती झालं हे तिथला वारकरीच सांगू शकत.